प्र। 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 ओ रात्री वनपडेला अब्दुल उर्फ वाजिद सय्यद याचा आपसात मित्र होते पार्टी चालू असताना त्याचा मित्र परेश शेलकर याने छातीमध्ये एक धारदार हात्यार खुपसून मयत झालेला आहे आरोपीला अटक केले आहे गुन्ह्याचा सविस्तर तपास पोलीस कस्टडी रिमांड घेऊन सीनियर पे होऊन माने काल सकाळी पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका तरुणीचा मृतदेह सकाळी एका ठिकाणी सापडला होता त्या ठिकाणी असं लक्षात आलं होतं की त्या मुलीबरोबर तिची बॅग आहे आणि बॅगेमध्ये तिच्या देखील आहेत आणि तिच्या गळ्यावरती जखमेच्या लिगेचर मार्क आहेत यावरून एकंदर त्या मुलीचा घातपात केला असल्याचा संशय वाटत होता त्या अनुषंगाने प्रथम त्या मृतदेहाचा पंचनामा करून त्याचे शवविदन करण्यात आलं त्याच्यामध्ये असं दिसण्यात आलं की त्या मुलीचा खून करण्यात आलेला आहे हँगिंग करण्यात आलेला आहे सुरुवातीला मुलीची ओळख पटवण्यात आली त्या मुलीच्या बागेतल्या साहित्यावरून तिची ओळख पटवण्यात आली पण नेमका प्रकार कुणी केला असावा याच्याविषयी काही वेगानं चक्र फिरवण्यात आली त्याविषयी विशेष पथक पंचवटी पोलीस स्टेशनतर्फे स्थापन करण्यात आलं आणि त्या मुलीचा जो मोबाईल आहे त्या मोबाईल मध्ये तिचं संभाषण कुणाशी झालं होतं आणि ती शेवटी कुणाच्या संपर्कात होती यावरून ज्या व्यक्तीने या मुलीचा खून केला त्याला काल ताब्यात घेण्यात आलेला आहे त्याचबरोबर त्याचा एक साथीदार याला देखील काल ताब्यात घेण्यात आलेला आहे प्रथम दर्शनी ह्या मुलीचे एका मुलाबरोबर संबंध होते मैत्री होती त्या मुलाच्या डोक्यात संशय होता की ही दुसऱ्या एका मुलाशी बोलत आहे आणि त्या दुसऱ्या मुलाशी बोलू नये असं तो तिला सांगत होता यावरून त्यांचा वाद झाला आणि त्या वादातूनच त्याने तिचा खून केला असल्याचं कालकबुली दिलेली आहे एकंदर संशया संशयातून आपल्या वतिणीचा आप खून केल्याची ही घटना घडली आणि अतिशय कमी वेळेमध्ये पंचवटी पोलीस ठाणे येथील अधिकाऱ्यांनी परिश्रम घेऊन हा गुन्हा उघडकीस आणला मुंबईचा एक रेकॉर्डवरील प्लस एक्सपर्ट गुन्हेगार ज्याचं नाव आहे नरेश नरेश अगरचंद जैन त्याच्यावर जवळजवळ मुंबईत दहा गुन्हे दाखल आहेत आणि त्यांनी डब्युल्यू या ठिकाणी येऊन जैन मंदिर एकूण तीन ठिकाणी जैन मंदिराच्या ह्याच्यात प्रवेश करून जैनांच्या वेषामध्ये दर्शनाचं सोंग घेऊन त्या ठिकाणी चोरी केलेली होती जवळजवळ नव्वद हजार रुपयाची चांदीचे कलश त्या ठिकाणी चोरीला गेले होते आमच्या डी बीच्या टीमने ए पी आय भराडे आणि ए पी आय सानप आणि त्यांची टीम सिनियर पी आय नितीन गीते यांच्या मार्गदर्शनात मुंबईला जाऊन सदर आरोपीला चोवीस तासामध्ये अटक केलेली आहे आणि संपूर्ण मुद्देमाल रिकवर केलेला आहे